नमस्कार, मी प्रतीक शिंदे. मी सध्या ॲग्रोसेल या कंपनीमध्ये फील्ड टेक्निकल सपोर्ट आणि मार्केट डेव्हलपमेंट या पोझिशनवर काम करतो आहे. तर आज आपण आलो आहे प्रशांत कोकणी यांच्या नारायणगाव या एरियामधले प्लॉटमध्ये, ज्यामध्ये त्यांनी मकेची लागवड केली होती. साधारणतः ही मकेची लागवड ही तीन ऑक्टोबरला त्यांनी पेरली होती मका.
तीन ऑक्टोबरला पेरले, बरोबर. तर मेजर मका पिकामध्ये युरियाचं युजिंग फार मोठ्या प्रमाणात होते, की वाढीसाठी युरिया मोठ्या प्रमाणात वापरल्या जातं, बरोबर आहे.
हा हो सर, बरोबर, साहजिक आहे.
तर ॲग्रोसेल कंपनीनं महायुवान नावाचं अमोनियम नायट्रेट हा प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलेला आहे, म्हणजे आणत आहे, आणलेला आहे, बरोबर.
येस, आणलेलं आहे.
तर ह्याचे ट्रायल तुम्ही इथे घेतला होता, बरोबर.
हो सर,
लागवड कधीची आहे?
तीन ऑक्टोबरला याची लागवड केली.
तीन ऑक्टोबरला लागवड आहे. तुम्ही एकोणीसला स्प्रे पहिला घेतलात.
हो सर, पंचवीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण इथं प्रमाण वापर.
प्रतिपंप काय घेतलं? पंचवीस एम एल पंधरा लिटरसाठी आपण इथं वापरलेलं होतं, बरोबर आहे. आता आपण हे पाहू शकता, हा जो इकडला प्लॉट तुम्हाला उंच दिसतोय ते कम्प्लीट हा युवान मारलेला प्लॉट आहे, महायुवान.
येस आहे
त्याचे किती स्प्रे झाले?
सर. टोटल दोन स्प्रे आपण घेतले होते की एकोणीस तारखेला आणि एक नंतर चौदा दिवसाच्या अंतरावर आपण दोन स्प्रे घेतले.
त्याच्या दोन स्प्रे घेतलेत, म्हणजे याच्या जवळपास इथं पन्नास मिली ह्या एवढ्या प्लॉटला गेलेला आहे. आणि इकडं त्यांनी युरिया मारलं होतं, जे की मेजर त्यांची प्रॅक्टिस होती युरिया मारायची, तर तिथे एक वेळेस त्यांनी युरिया मारलं आणि इकडल्या साईडला महायुवान वापर.
येस आहे.
बरं, मान्य आहे युरिया शेतकरी वाढीसाठी खूप मोठ्या प्रमाणात वा वापरतात.
हो सर,
तर युरिया आणि महायुवानमध्ये, कारण युरियामुळे जमीन खराब होते, युरियामुळे जमीन युरिया हवेत उडून जातो, शंभर टक्के लागू होत नाही किंवा पाण्यावर धावून जातो.
बरोबर बरोबर
मग हे महायुवान वापरण्याचा फायदा काय?
सर. पहिली गोष्ट म्हणजे जे ॲग्रोसेलचं जे महायुअन प्रोडक्ट आहे, हे आपण नॅनो टेक्नॉलॉजीने बनवलेलं प्रोडक्ट.
हम्म बरोबर.
ह्याचा डोस आहे तो पंचवीस मिली, बरोबर, पंपाला हे अडीचशे एम एल आपण, बरोबर.
पंचवीस मिली पंपाला किंवा एकरी अडीचशे एम एल, म्हणजे वीस वीस लिटरचा पंप असेल तर तीस मिलीने जाऊन द्यायचं.
हां, आणि हा जो प्रोडक्ट आहे आणि युरिया आहे टोटली फरक आहे.
बरं
कारण की का हा जो प्रोडक्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला तीन नायट्रोजनचे फॉर्म मिळत आहेत.
बरं
एक अमोनिकल फॉर्म मिळतो, एक युरिया आणि नायट्रेट फॉर्म. हे तिन्ही तुम्हाला एकाच प्रोडक्टमध्ये दिसत आहे.
बर
आता युरियाचं कसं होतं की युरिया हा इमिजिएटली लवकर प्लांट्स ॲब्सॉर्ब करतं.
हम्म
जर त्या टायमिंगला जर तो अवेलेबल असेल तर मिळतं, नाही तर ते काय होतं हवेत उडून जातं किंवा पाण्यामध्ये विरघळून जातं आणि लिचिंग होतं,
बरं. आता शेतकरी पन्नास पन्नास किलोची बॅग सेम पडतात, यातले दहा वीस टक्के लागू होतं, उरलेले वायाला जातं.
लागू होतं, बाकीचं सगळं वाया जातं,
बरं, आणि त्यामुळे जमीन सुद्धा खराब होते,
खराब होते, जमीन खराब होते आणि पिकाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात मिळत नाही.
मिळत नाही. हा
पण हा जो प्रोडक्ट आहे आपण काय स्प्रेमध्ये वापरला किंवा ड्रेंचिंगला जर वापरला तर ह्याच्यामध्ये असला नायट्रोजन जो बत्तीस टक्के नायट्रोजन आहे तो टोटल पुरेपूर काय होतो प्लांट्सला त्याला अवेलेबल व्हायचं काम करतो.
हम्म
आणि हा स्लो रिलीजिंग आहे, म्हणजे हळूहळू हळूहळू पिकाला लागते प्रमाणात जसं पाहिजे तसं तो त्याला काय करतो नायट्रोजन पुरवायचं काम करतो.
लागू. बर, आता मला सांगा, तर हा मेजर मक्यामध्ये एक आळीचा मोठा प्रादुर्भाव असतो, बरोबर आहे, की फॉल आर्मीवर, बरोबर.
हा सर, हां, येस सर.
तर त्याच्यासोबत युवान जर दिलं तर निश्चितच स्प्रेचा शेड्यूल त्यांचा वाचून जाईल, लोकांना डबल वापरायची गरज नाही.
वाचून जाईल शंभर टक्के. बरोबर सर, कारण की हा प्रोडक्ट आहे तो कोणत्याही पेस्टिसाइड सोबत आपण दिला तरी चालते आणि बाकीचे फर्टिलायझर जसे आपण आपलं जोबो आपण रिकमेंडेड कोणत्याही बुरशीनाशक सगळ्यासोबत कम्पॅटेबल आहे, देऊ शकतो, प्रॉब्लेम.
हं, म्हणजे कुठल्याही बुरशीनाशकासोबत, कीटकनाशकासोबत, पीजीआर सोबत याला देऊ शकता, काही अडचण नाही. बरं, एकरी खर्च विषय घेतला तर हा महायुवान अडीचशे एम एल पर एकरचा स्प्रेमध्ये म्हणतात, बरोबर आहे.
येस, बरोबर.
तीस मिलीने टाकलं, वीस लिटरचे पंपही असले तरी सात आठ पंप पडतात.
हम्म. सात आठ पंप, बरोबर.
तर याचा एक अंदाजे खर्च किती? दोनशे अडीचशे रुपये,
अडीचशे अडीचशेच्या दरम्यान भेटून जाते शेतकऱ्यांना.
अडीचशे रुपये म्हणजे याच युरियाच्या बॅग सारखंच, म्हणजे युरियाचाच खर्च येतो.
बरोबर.
पण निश्चितच तुम्ही पाहू शकता, आता इथं प्लॉटमध्ये उभा आहोत, हा कम्प्लीट दोन फुटानं हाईट याची जास्त आहे आणि स्टेम सुद्धा कम्प्लीट जाड आहे, मोठ्या प्रमाणात जाड झाले, पानांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात भेटली.
या ठिकाणी बरोबर.
आणि जे शेतकऱ्यांचा उद्देश असतो किंवा वाढ होणे, तर ह्या वाढीसाठी बघा ह्या इकडल्या साईडला त्याने बिलकुल वाढही नाही, युरिया सुद्धा टाकून सुद्धा याचा बेनिफिट भेटलेलं नाही जेवढं तुमचं महायुवान मारल्यामुळं. निश्चितच शेतकरी बंधूंनो, हा चांगली संधी आहे, कारण एकतर आपली जमीन वाचवणे महत्त्वाचं आहे, सोबत सोबत आपलं यील्ड सुद्धा येणं गरजेचं आहे. तर महायुवान निश्चितच वापरा, कारण खर्चही फार मोठा नाही, लिक्विड फॉर्ममध्ये आहे. तुम्हाला जर ठिबकची व्यवस्था असेल तर पाचशे मिली किती एकरी द्यायचे
अडीचशे मिली प्रति एकर.
जमिनीमधून द्यायचं असेल तर?
जमिनीमधून द्यायचे असेल तर सर अर्धा लिटर, पाचशे मिली जर आपण ड्रीपमधून ठिबकमधून दिलं तर
अच्छा, पाचशे एम एल पर पंप एकरचा डोस आहे, म्हणजे तुम्हाला ठिबकमधून द्यायचा असेल तर स्प्रेमधून द्यायचा असेल निश्चितच तुम्ही महायुवानला घेऊन जाऊ शकता, खर्चही वाचतो आणि तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर कंप्लीट दोन फुटांनी एक्स्ट्रा वाढ आहे ही तुम्ही ह्या साईडला त्यांच्या हाताला लागत आहे आणि ह्या साईडला फार जमिनी लेवलवर आहे.
कम्पॅरिझन या साईडला.
निश्चितच महायुवान वापरूया, आपलं उत्पन्न वाढूया. धन्यवाद.